माय चाल ना व रोशनी, चाल ना, मामी वाट पाहिन ना घरी, चाल ना व लवकर. आ कालही बी बसलो आपण किती वेळपर्यंत, मामी किती गुरव गुरव पाये. आ रोशनी चाल ना व. आ आज तर लवकर चाल ना. जाऊ ना, जाऊ जाऊ काजल ताई, जाऊ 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 ना, थांबा थोडस, जाऊ ना, पाच दहा मिनिटं बसा, जाऊ घरी जाऊ ना, आता जाऊच ना. घर मस्त सजवलं जी तुम्ही मामी. आ वाटत आहे नाही हे जुनं घर होय म्हणून, मस्त कलर गिलर मस्त दिला, पडदे गिरदे नवीनच लावले वाटते नाही, हाय ना? मस्त सजवलं हे. अ, हो हो, नवीनच करा लागलं मग, नवीन अ, सामान घेतलं, नवीन पडदे गिरदे लावले ना तर बरं वाटलं बाई, नाही तर ते बुकडल्यावानीच वाटते बिचारे मले. आ रोशनी, आणि का हो रोशनी, का हो रोशनी, तुम्हाला म्हणलं तर राग येईन का? अ, म्हणा ना मामी, काय झालं, काय म्हणून राहिले म्हणा ना. तुम्ही नाही का तुम्हाला बेकार वाटतं ना, पण मी तुमच्या चांगल्यासाठी सांगतो, तुम्ही नाही का सारखं सारखं तुमच्या मायच्या घरी ना माझ्या घरी नका येत जाऊ. आ लहानशा लेकराला घेऊन. आता कसं ऊन ताण जास्त पडून राहिली, लेकराचं लक्ष द्यायचं लेकराकड. आ दिले पाणी नाही पाजत तुम्ही, दोन वेळा मी पाणी पाजलं त्या लेकराले तर गुटू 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 पाणी पेलं, तुमचं तर लक्षही नाही होतं. मस्त होटे ओले करायचे लेकराचे. आ अम, पाच पाच मिनिटानं दहा दहा मिनिटानं होटाले पाणी लावायचं, दोन दोन तीन तीन चम्मच पाजत जायचं त्या लेकराले पाणी. आ तुमचं मध्ये आली तर पासून कालही पाहिलं मी, आजही पाहिलं, लेकराकडे लक्ष नाही आहे. आ तुम्हाला राग येईन मायाली मामी कशी म्हणते बा म्हणून. आ पण अं, बरोबर नाही हे रोशनी, तुम्ही आणि फिरणं बंद करा. आ फिरू नका, तुमच्या आईच्या घरी नका जात जाऊ जास्त, आणि माझ्या घरी नका येत जाऊ. चला बाई, हप्त्यातून एखादी वेळेस आले तर बरं आहे. आ पण रोज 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 मला काही नाही आहे. आ पण त्या लेकराचं तुम्ही आताच तापवून उठली ती पोरगी, पेशी कमी झालत्या तिच्या, आणि तुम्ही तरी पण मायच्या घरी, आ माया घरी तुमची सासू म्हणत नाही म्हणून बरं आहे हो, चांगलं आहे तर. बाई बाई, रोशनीची मामी म्हटलं अशीच आहे म्हटलं हे. हा पण चांगली आहे, चांगली समजावून सांगू राहिली, हे तर बरोबर आहे ना. हा रोशनीच्या मामीचं मी ना सांगितलं तर ऐकत नाही. हा आणि अं, आता माहित नाही मामीच्या मताने ऐकते का नाही ऐकत तिच्या तर. हा मामी गमत नाही ना जी घरी, लय बोर वाटते, आईच्या घरी जास्त राहिली का नाही मी तर मले नाही का घरी गमतच नाही. माई सासू राहते, आता हे काजल ताई आहे तर काजल ताईला घेऊन येत असतो मी, कधी आईच्या घरी जातो कधी तुमच्या घरी, आता तुम्ही आल्या तर तुमच्या घरी, नाही तर घरीच तर राहावं लागते मला. असं कुठं आता आता तुम्हाला जरी वाईट वाटत असेल बापा तर नाही येत जाईन. आज कायले बापा कधीच नाही येईन तुमच्या घरी, एवढं जर तुम्हाला हे वाटत असेल तर. नाही राग आला वाटते रोशनी तुम्हाला, नाही राग आला हो तुम्हाला रोशनी, म्हणून अशा म्हणून राहिल्या तुम्ही, हाय का नाही? राग आला हो, मी तुम्हाला आले नाही म्हटलं बाप्पा, आई आले नाही म्हटलं हो तुम्हाला माझ्या घरी. आ तुम्हाला म्हटलं लेकराला घेऊन नका फिरू, लहानसं लेकरू आहे, लहानसा जीव आहे तो, त्याले काय समजते व, पहिला पहिला उन्हाळावर त्याचा वाला त्या लेकराचा.
नाही नाही, रा- राग काय चा- नाही येत तुमच्या घरी, नाही येत. च- च- चला काजल ताई, चला आपण घरी जाऊ, चला चला. आजी रोशनी, तुमच्या चांगल्यासाठी सांगून राहिली बापा मी. हट बापा, यायले राग याला. बाई दया, माय माय सासू आली बाई, आता काय म्हणते न काय नाही. बोला ना निर्मला बाई, काय म्हणता, काय झालं? बसा ना, ये ना. तुले म्हटलं ती वाली भाशी आ एवढी हे आहे शायनी, स्वतःले समजते, तिले काही नाही समजत बा, तर तुले तर समजते ना, सांगत जान तिले दोन गोष्टी. नाही ते एक काम कर, माय सुनेले ना ना तिले घेऊन घे बाई दत्तक, तूच ठेव त्या घरीच. आ नाही तिले घरदार नाही आहे, तिले कोणीच नाही म्हणणार बोलणार कोण आहे? आ त्या लेकराले आताच तापावून उठली, किती काय को बाई हो मी वा, किती काय को आ आणि कशानं काय झालं तर मग काय करायचं तू सांग. आ, उठली सुटली तुझ्या घरी, उठली सुटली मायच्या घरी, उठली सुटली तुझ्या घरी, हे काय होय बापा? सून होय का कोण होय हे तुझी भाशी? बरोबर बोलून राहिल्या मामी, मामीचं काय चुकून राहिलं? किती वेळचं म्हणलं मी ना, आ रोशनीले चालव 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 चालव, ऐकूनच नाही राहिली बापा. आ, गावातली होय म्हणून काय झालं बिचारे? आ आता सून झाली ना कोणाची नाही कोणाची, सुनेसारखं वागायला नाही पाहिजे का? आ आपल्याच मताना आपल्याच मताना नवरा गेला, सासरा गेला का लगेच मायच्या घरी, लगेच मायच्या घरी. आता माय होती, आता तू आली बाई इथं, आ तर तुझ्या घरी पाहिजे, तुले वाईट वाटन, तुले नाही म्हणून राहिली बाई मी दया, आ तुले नाही म्हणून राहिली. आ पण त्या भाषेले हाय का काही म्हणण्या बोलण्याची लाज? आ सासू बोलत नाही म्हणून तो तो फायदा उचलाचा का मायावाला ना? निर्मला बाई, मी तेच समजून राहिली जी तिले. आ तुम्हाला खोटं वाटत असेल ना, तुमची भाषी आहे इथं बसलेली, विचारा तिले, विचारा लागेल तुमच्या भाषेले, आ काजलले विचारा. मी तिले नाही का रोशनी बाईले तेच समजून राहिली. आता त्याले राग आला बापा, उद्यापासून येतच नाही म्हणते तुमच्या घरी, मी काय करावं बापा मग? आ? असं म्हटलं मी आता तेच म्हणून राहिली होती तिले. नाही नाही, अंगाच्या वर तर होऊन राहिलं हे, आ अंगाच्या वर तर होऊन राहिलं. मी म- आता हिच्या समोर कधी म्हणलं नाही, पण आता हिच्या समोर म्हणून राहिली आणि तुमच्या समोर म्हणून राहिली मी. मी ना या गावातली पोरगी मागून लय फसली बापा, आ लय पस्तावून राहिली मी. हे प्रेमाचं यायचं मला आ, लग्न करून दिलं मी ना, जाऊ द्या पोरगी चांगली आहे, पोरगी डोक्यावर बसून राहिली, हा सून बनली तर डोक्यावर बसून राहिली हे पोरगी. आ अगं, एकदमच एकदमच करते अंगात आल्यावानी. आ तिला म्हणण्या बोलण्याची काही लाजच नाही ना. काय दया, तुले सांगतो, तुले राग येत आ, पण मी तिले असं म्हटलं का येऊ नको, मामीच्या घरी नको जाऊ, मायच्या घरी नको जाऊ, लेकराले झोपायचं, लेकराचं पाहायचं पहिले, आ मग कुठं जातं तिकडे जाणं म्हणा तिले, आ पण त्या लेकराले झोपून द्यायचं, त्याले तिले बरोबर पाहायचं, आ? त्या लेकराले सोबत घेते आणि स्वतः जाते, नुसती त्या लेकराले घेऊ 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 फिरते इकडं तिकडं. आ आताच तापावून उठलं, काय करा बाई मी ना अशी पिसाळून गेली. आ असं वाटते त्या पोट्ट्याजवळ.
सांगावं तर झगडे होते. नाही नाही, आज संध्याकाळी सांगणारच आहे. ये म्हणा इले घरी, ये म्हणा घरी, घरी ये म्हणा. तिला त्या सूरजले सांगतो मी. आ त्यानं इले एवढी सूट दिली का लेकराला घेऊ घेऊ हिंडाची. थांब थांब. आ पैसा पाणी लागून राहिला त्या लेकराला एवढा. आ ते पैसे काही झाडावर उगवते का? आ अरे पैसे गेले तर चालते, पण त्या लेकराला सुखच नाही. त्या लेकराची बरोबर वजच नाही करून राहिली आता. आ स्वतःची मनमानी करून राहिली. ये म्हणा घरी, तिले सांगतो आज सूरजले. दोन तीन दिवस झाले मी त्याला सांगून नाही राहिली. कालही जाऊ दे, परवाच्या दिवशी जाऊ दे, जाऊ दे. आ ये म्हणा आता तू घरी ये म्हणा फक्त तिले. निर्मलाबाई, निर्मलाबाई ऐका तर सही वा. निर्मलाबाई इकडे या. नाही नाही दया, सांगून काही फायदा नाही आणि थांबूनही काही फायदा नाही बाई. आ तुला नाही म्हणत हो बाई मी, तुला नाही म्हणत अं, दया, तू तू नको टेन्शन घेऊ. चाल हो बाई काजल, घेत बसन तिले जेव्हा यायचं तेव्हा. या बाई काजल. आ, हो मामी येतो येतो. हो लवकर. होय रोशनी, चाल बरं, चाल बरं. सूर्यले सांगून देईन खरंच. चाल बरं, चाल, मी मामीला समजवतो, सांगू नको बा म्हणून. चाल बरं, चाल बरं, चाल पटकन. हो ना तर काय, जावं जा बरं रोशनी जा. आणि आता थोडस लेकराकडे लक्ष द्या. मी तुम्हाला इथेच सांगून राहिली होती, आता तुम्हाला मायाच राग आला बापा. जा बरं, जा घरी जा, जा, नाही तर ते जवायला सांगून देईन. जा बरं जा.
चल बाई, कामं झाले आता, स्वयंपाक पाणी झाला. आ जेवण करायला वाढून देतो सगळ्याले.
राणे, अ, स्वयंपाक झालाय काय हो राणे?
अं, हो जी, काऊन काय झालं?
अ, काही नाही व, थोडेसे पापड मापड तड म्हटलं, अ, थोडेसे भजे मजे तड म्हटलं, भजे मजे काढ म्हटलं, दोन चार पापड मापड तड म्हटलं थोडेसे.
काऊन जी, काय आहे आज आई, काय आहे? आ तडा म्हणता पापड गिपड भजे गिजे काही आहे का विशेष?
बापा काय हाय काय हाय करू राहिली ताईची? आ काय असलंच पाहिजे का व? खायचं मन झालं तर काही खाली बी आमच्यावाल्या हे लावून राहिली का आता पाबंदी विचारे? आ तड म्हणून राहिली दोन चार पापड न भजे काढ म्हणून राहिली तर. आ हो वा, आ आम्हाला खाऊही नको म्हणतो का विचार तुला विचार विचार खात जाऊ आता आम्ही.
अमाय, मी काहीच तर नाही म्हटलं जी आई तुम्हाला. काय म्हटलं जी? मी विचारलं फक्त. देतो ना तोडून, आ देतो ना, भजे काढायचे आहे भजे काढतो, पापडही तोडायचे पापड देतो तोडून लागे. विचारलं फक्त, मला असं वाटलं का काही असन बा, असं वाटलं कोणाचा वाढदिवस असन, नाही तर मग काही असन, मला एवढं समजत नाही ना सणाविषयी जे आहे ते, तर म्हणून म्हटलं मी विचारलं. तुम्ही एकदमच अं, बोलून राहिल्या मला.
अबे ते बाबा ते बाबा ते सासरा म्हणते आ भजे माझे तड म्हणते थोडेसे आणि पापड मापड तड म्हणते, तेच भाजी तेच हे भाजी ना पोळी खाऊ खाऊ बोर झालं म्हणते. तर तू ना आता पोळ्या तर बनवल्यास असन नाही, पुऱ्या मुऱ्या तड म्हणत होती, पण आता तू तू म्हणतो स्वयंपाक झाला तर मग आता भजी आणि पापडच तड बा असं होय. तर तू म्हणतो काय आहे ना काहून आहे ना काय ले पाहिजे. करतो का का तोडू मी? नाही नाही, नसन करायचं तुला तर ते सांग, मग मी करतो. असं काही नाही, जाय बस लागेस तिकडं, मी करतो, भजे करतो आणि पापडही करतो. आज मायावाल्या हातची खाऊन घे लागेस.
नाही नाही, क- करतो करतो मी करतो करतो, बसा तुम्ही बाहेर, करतो करतो.
अन कर मग लवकर कर, भूक लागले, लवकर लवकर कर.
स्वयंपाक झाला, आ थोडंसं बसा म्हटलं. आ भूकही लागली मले तर लयच भूक लागली. मी तर नाश्त्यावरच आहे, यायचे तरी जेवणं मावणं केले बाई मग आणि दुपारून येणं. मी ना तर जेवणही नाही केलं आज, माय पोट बरोबर नव्हतं तर. आ आता तरी संध्याकाळी लवकर जेवण करतो म्हटलं. ती माझ्या सासून मधातच आणलं. आ पापड पाहिजे तर भजे पाहिजे देतो बापा. एवढूसं विचारलं तर वसकावून धावली माझी सासू.
गुट्टू गुट्टू ऐकून राहिली होती, एक शब्द नाही बोलली. आ एवढी बोलली मी, आ पण एक शब्द नाही बोलली मामीच्या घरी, एक शब्द बोलाले. आ बोललीस बेसरम आहे, बेसरम राहिले माई सून तर नाही. आ सांगतो सूरज जवळ.
मायवाले शंभर रुपये फिरते हो त्याकड. आ माय शंभर रुपये फिरते बबिता त्याकडं. पाय तू हिशोब करून पाय. माय आलं का हो त्या लक्षात? मला वाटलं येणार नाही त्या लक्षात. आलं आहे ना? अहो हिशोब नव्हता लागत, मग लक्षात आलं. ते याच्यात दिले नव्हते ना शंभर रुपये जास्त, मग माहिती याकडं फिरते. देचो माई मायवाले वापस. एक तर पैसे तर ते लाडकी बहिणीचे पैसे आले नाही ना काही नाही हो अजून. कधी येते तर आ दोन तारीख, मग तीन तारीख, मग एकोणतीस तारीख, तर कोणी तीस तारीख म्हणे. आणि आता पाचही तारीख गेली, कधी येते न कधी नाही तर बाई. आ काय माहीत का बाई, एक एक रुपयाची जरूरत आहे हो मला. देजो बाई माई शंभर रुपये. हे ना बाप्पा, मला नाही पाहिजे कोणाचे अगाऊ अगाऊ राहिले. मी बी वाट पाहून राहिली हो बिचारे त्या लाडकी बहिणीचे पैशाची. आ मी म्हटलं पोट्टीची फी भरीन बा, आणि आता काय मी त्या पैशानं बचत गट भरतो हो. आ आणि काही घरी खर्च आले थोडेफार जवळ असो बा म्हटलं. आ तर याचेच आहे विचार कधी येते तर वाट पाहून राहिली हो मी बी तक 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 तक, कधी टाकते ना कधी नाही तर काय माहीत का बिचारे. बाई काऊन एवढ्या रागात येऊन राहिली होती तिकडून हो? काय झालं हो माई बाई? ते पाय ना निर्मला बाई. माय हो बाई, काय झालं हो त्या बहिणीले एवढी काऊन तोंड फुगून आली तिकडून? झालं निर्मला बाई काऊन एवढी रागात आली तर? का तुले बी मारलं गिरलं काय त्या नवऱ्यानं? आ गंगाला झोडपलं त्या दिवशी तसं काल. आ
तू नको माझं डोकं खराब करू आणते, तुला सांगतो मी. हा माय पहिले डोकं गरम आहे आणि त्याच्यात तू मजाक बाजी नको करू. हा कुठे बी मजाक नको लावत जाऊ आपलीच.
अमाय बाई तावा लय तपलेला आहे हो बापा. पोळी नाही टाकलेलीच बरी बाई, नाही तर भाजून जाईन माय पोळी. आ काय करावं तर बाई. आओ <laughs> बरं बापा नाही बोलत बापा. काऊन हो बाई हो काय झालं हो? काऊन हो काय झालं हो? तू इकडून कशी काय आली हो बापा? इकडं तर जात नाही हो तू, दयाच्या घरी गेलती का हो?
तिथंच गेलती, तिथंच गेलती ना त्या रोशनीले बोलवाले. मारते काजलले घेऊ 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 जाते बिचारे तिथं. आ नवऱ्याले जाऊ देते बिचारे, आणि निस्ती इंटे निस्ती इंटे त्या पोरीले सारं बीमार पडून टाकलं. आ लेकराले त्या बरोबर त्या पोरीची झोप नाही होत, काही नाही होत. हे घेऊ घेऊ सिंटे ना बरोबर झोपू नाही देत त्या लेकराले, काही नाही. कामधाम झाले आपली का गेली, कामधार झाले आपले का गेली. लेकराले झोपू द्यायचं, त्या लेकराची पूर्ण झोपू द्यायची नाही. आ आज चांगली सटक काढतो तिची. थांब ना त्या सूरजच्या समोर.
जाणून बुजून की करत असं नाही तर ते रोशनी तू ना आणलं नाही का तिले जबरदस्ती ना, याची इच्छा नव्हती तिची तर म्हणून जाणून बुजून करत असं नाही तर. असं केलं म्हणजे मायच्या घरी पाठवून then बा मले, असं काही की असं नाही तर तिचं म्हणणं हो निर्मलाबाई.
हो काय सांगताय ते? तसंही काही असत, हे तर माझ्या डोक्यातही आलं नाही बाई. आ तसंही काही असू शकते. हो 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 आणते असू शकते. नाही नाही आज संध्याकाळी बोलाच लागन बाई. आ मी अहो किती दिवस झाले, जाऊ देव जाऊ देव, त्या पोट्टीची तब्येत बिघडली ना तर मी ऊची चू नाही केली. आ कधी पोट्ट्याच्या समोर मी गोष्टही नाही काढत का तुझी बायको इकडे जाते हिंडते त्या लेकराला घेऊ घेऊ, आ सांगतही नाही, जाऊ दे बा झगडे होईन झगडे होईन. आ ते तो तो माझ्या डोक्यावर बसली व, आ तो तो माझ्या डोक्यावर बसली. असं वाटते का माझी सासू काहीच बोलत नाही, माझी सासू काहीच करत नाही असं वाटते. आ तिले थांब थांब थांब, नाही नाही आज ना मध्ये माय ना लय डोकं गरम झालं आता, मी होत नाही होत नाही. हा आणि मग क- झालं गेलं ना तर मग माय ना लय बेकार आहे, तुले सांगतो मी. आज ना तिचं हेच पाहतो मी. हा लय अं, हे करू राहिली ते अंगात आल्यावानी अंगात आल्यावानीच करते.
बाई एवढी हम्म, अं, हे नको हो तू असं बीपी होईन बरं, हे बीपी वाढन तू आली एवढी हे नको करू. जाय घरी शांत राह, पाणी गिनी पे थोडंसं थंड. आणि तू काय उन्हात हिंडू राहिली हो बाई, जा ना जाय सा सांगून द्यायचं सूरजले, एवढी काय तू हे करतं, जा सूरजले सांगून दे बोलून दे, म्हणजे त्याला तरी माहीत पडलं पाहिजे. उद्या चालू ना त्या पोरीला कशान काय झालं तर माय माय घरी राहते म्हणून माईनं सांगितलं नाही म्हणा, त्यावरच बोलेन बाई. सांगून द्यायचं मांग पुढं काय हे करायचं सांगून द्यायचं त्याच्या समोर. मग अं, त्याची बायको कुठेही जाऊ आ कुठेही जाऊ ते आपल्याला काही नाही करत, ते त्याला सांगून द्यायचं.
असंच करतो. तू कुठे गेलती वा बबिता? तू कुठे गेलते? तुम्ही कुठे हिंडून राहिले हो बापा दोघी जणी? वावरा गिवरात नाही गेले का हो?
नाही वा आज लागलंच नाही लागलंच नाही, त्या माणसानं पैसे द्यायला बोलावला चुकारा होता तर तर गेलो होतो दोघी जणी.
काय हो तुला मेसेज गिसेज आला का हो त्या लाडक्या बहिणीचा आला?
कुठं हो माय टाकलेच नाही, जमाच नाही झाले बँकेत तर काय येईन तर मेसेज. आ जमा झाले तर बस येईन ना मेसेज, काहून तर उशीर केला तर काय माहीत. दोन्ही एका महिन्याचे म्हणजे न- दोन्ही महिन्याचे एका दमानं आले पाहिजे ना बाई मग. आ तवा कुठं अं, तवा तरी बरं होईन बाई. आ अं, हे कामी पडन बाई एका दमानं आले दोन्ही तर. आ आता काय माहीत कधी येते न कधी नाही तर. आठ तारखेला आठ तारखेला म्हणून राहिले बाई लोक, सात आठ तारखेला टाकते म्हणे, ते महिला दिवस आहे ना आपला आला आठ तारखेले, तर महिला दिवसाच्या दिवशी टाकते म्हणे बाप्पा. आता माहीत पडन, अं, राणीचा बाप म्हणे महिला डेच्या दिवशी टाकणार आहे म्हणून.
चंदाबाई, आ चंदाबाई, चंदाबाईजी, चंदाबाई, आमाय घरी आहे का नाही हो बापा? कोण आहे कोण नाही तर दरवाजा तर उघडाच आहे. चंदाबाई, आ चंदाबाई.
काय म्हणतो बाई, ये ना इकडं, ते दया आहे ना.
अहो ना, मीच होय. अन तुम्ही कुठे आहे? दिसून नाही राहिले ना.
अहो इकडून ये ना व दया, इकडून ये ना, समोरून ये ना. मागून आली तिकडून काय दिसणार आहे? इकडं समोर आहे मी, ये.
चला मग मी चंदाबाईला सांगतो दोन गोष्टी, रोशनीले समजावा बा म्हणून. आ काय म्हणते काय नाही, माई ननद तरी ऐकते का नाही ऐकत, तर माई ननद आहे थोडीशी हेच आहे हेड दिमाकी, हा तिच्या भावासारखीच, तरी सांगा तर लागणच, नाही तर ते पोरगी काही मानत नाही. मीनच म्हणलं तर राग आला तिले. बरं तुम्ही सबस्क्राईब वाढवा, हा सबस्क्राईब करा थोडे, आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा मात्र. हा.